मित्रांनो, दुपारी ब्लॉग होते. सो तीन ब्लॉग माझ्याकडे जत्रेला गेले होते, ते काही कारणामुळे टाकायला नाही आले. मी आता टाकतोय, एडिट करतोय. आणि जत्रेचे आहे तो सातेरी आणि शाळेत गेलेलो आहे मराठी शाळेमध्ये आणि रेडी गणपती. एवढंच ब्लॉग आहे त्याचं मी तुम्हाला दाखवतो. बघा, तुम्हाला सांगा कसं वाटलं. तीन प्रकारमध्ये टाकणार आहे, तीन पार्टमध्ये. तो बघा आणि मला सांगा कसे वाटले. एन्जॉय करा. Bye guys.
आता मी निघालो आहे. बस आहे माझी 3:30ची आणि 4पर्यंत निघेल माझ्या. चला मग भेटून ती. सो गाईज, आता मी बसलो आहे बसमध्ये. दादरला अजून पोचलेली आहे मी. खूप वेळानंतर शूटिंग चालू केलं आहे. तर बघू कसं किती वाजता थांबते बस जेवायला. लेट झाली तर रेकॉर्डिंग नाही करणार, तर गावी जाऊन रेकॉर्डिंग करेन. बघू कसं चालू मग तर. सो आता वाजले आहेत काहीतरी 6:18. कितपर्यंत थांबते. पेट्रोल पंपला थांबली आहे गाईज पेट्रोल भरायला. जेवायला माहिती नाही किती वाजता थांबते. बघू चला, पण जरा उतरतो, बघतो कसा आहे. मी आता उतरलो आहे पेट्रोल गाडीच्या खाली. ही आपली या साईडला बस उभी आहे, दाखवतो तुम्हाला बघा. सो बघू आता, जीवदानी बस आहे आपली, तेव्हा निघते बघू.
The next day.
Good morning guys मित्रांनो. सो आता वाजले 6:21. सो आता माहिती नाही कुठे आली आहे. आणि दृश्य तुम्ही बघू शकता कोकणातलं. असं जरा खराब आहे पण वेगळं दिसतंय. बघा कसं दृश्य आहे ते तुम्हाला दाखवतो मी. खूपच थंडी वाजते गाईज. जरा वेळ झोपतो आणि बघू किती वाजता पोचते ती आपली बस. बघू कसं काय ते. खूपच थंडी वाजते. चला नंतर भेटतोय तुम्हाला. बाय गाईज मित्रांनो, बाय.
एवढा आळस आले काय. आता वाजले आहेत काहीतरी, दाखवतो किती वाजले आहेत. सो आता वाजले आहेत 8:30, 8:36 झाले आहेत. जवळ अजून पोचली नाही आहे काय बस, खूप लेट झाली आहे. मला दृश्य दाखवतो तुमचं Vengurla ची कशी काय आहे ती. बघा दृश्य बघा, हे बघा. मला समोर दिसते ते आपलं मोचेमाडचं ब्रिज आहे. बघू शकतात कसं आहे बीच ते. आमच्या Arawali चं पण जोडून आहे. सो मित्रांनो, आपण पोचलेलो आहे आपण Arawali ला. 9:15 झाले आहेत गाईज. तुम्हाला दृश्य दाखवतो बाहेरचं कसं आहे ते. बघा आमच्या गावात कशी जत्रा भरली आहे ती बघू शकता तुम्ही.
The next day.
मित्रांनो, सो जत्रेच्या दुसऱ्या दिवस आम्ही आलो आणि काल मला टाईमच नाही भेटला यायला. तुम्हाला जोराचं दृश्य दाखवेन कसं काय ते जत्रा झाली ते. चला मग. वेतोबाच्या मंदिरात जत्रेला आलो होतो, मग आता बघूया घड घेऊया. ताई पण आहे बरोबर आणि का आता मंदिरात आलो आहे, दर्शन घ्या वेतोबा वेतोबा श्रीदेव वेतोबाचं. मग तिथून आम्ही सातेरी देवळाकडे पण जाणार दर्शन घ्यायला.
चालेल ना? हां, एकच आहे. कडा.
फार असतो लोक फार. काय नाही वाचतो म्हणून सांगतो. काय म्हणतो?
खूप आहे.
होय, कशाबद्दल?
ते मी म्हणजे 10वी पास झाल्यावर ठेवत सांगितले, मग बदली झाली, मग इकडे काही येणं झालं नाही.
आता आज
हां.
देवाचं माझ्या जाणका एक वर्ष माझ्या शालिका विद्वान कृपा करतो तर देवा किंवा पास झाली गडबे शिक्षण पास झाली. शिक्षण कोण झाला?
हो, ग्रॅज्युएशन झालं.
नोकरी?
नोकरी पण आहे.
तर देवाचा शिक्षण पूर्ण झाला. उशीर झालो, कृपा क्षमा. तुझं नवस दिवाळी करून घे. आता नोकरी केली बघ, पगार बिगार वाढ आणि त्या ठिकाणी तिचं कल्याण कर. त्या आरोग्याबद्दल, नोकरी धंद्याबद्दल सगळे मंगल कार्याच्या मध्ये काही अडचणी असेल ते बकरी संधा फुलांचा पगडीबद्दल लोकांची लाभ असेल, पत्रिकेत काय झालं असेल तर दुर्गा संस्कृती लाभ करता चित्रका चांगले घर घेऊन मंगल कार्याची रडून बरोबर सागर सोडून ठेवलं आणि घर परतून ठेवलं.
सो आपलं श्रीदेव वेतोबाचे दर्शन झालं आहे आणि आम्ही आज Jatra आहे श्रीदेव सातेरी मंदिराची. सो आपण आता जातोय जरा वेळाने. चला मग आता जाऊ मंदिराकडे सातेरीच्या. आम्ही सकाळी सकाळी यासाठी आलो.